मगाशी बाप्पा बोलताना काही उल्लेख झाले तेव्हा आम्ही आधी थोडे थांबलो, पण बाप्पा तुम्ही जे उल्लेख केले ते स्टेजवर आहेत का याची आम्ही चाचपणी केली, पण नंतर कळलं की बरेच जण नक्कीच टेलिव्हिजनच्या माध्यमातून ही सभा बघत असणार आहेत. कारण परवा कोल्हापुरात लागलेला बॅनर भल्या भल्यांना समजून चुकलाय. सुजल्यावर कळतंय पवार साहेबांनी मारलंय कुठं. पण 4 जून नंतर जी महाराष्ट्रातली एक पळापळ सुरू झालेली आहे, या पळापळीचं कारण म्हणजे लंके साहेबांनी सांगितलं, खासदार लंके साहेबांनी सांगितलं विधानसभेचा नारळ फोडणं गरजेचं आहे. आणि ही अभिमानाची गोष्ट आहे. आज महाराष्ट्रातल्या तब्बल 150 ते 155 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी ही आघाडीवर आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रात येणारं पुढचं सरकार हे महाविकास आघाडीचं असणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि त्यासाठी म्हणजे आतापासून खरं तर सत्तेत असलेल्या लोकांनी काही रडगाणी सुरू केलीत. म्हणजे महाराष्ट्राच्या माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी एक विधान करत असताना सांगितलं की पराभवाचं विश्लेषण करत असताना जे सांगितलं ते असं होतं की विशिष्ट नॅरेटिव्ह तयार करण्यात आला, काही समाजांनी आम्हाला मतदान केलं नाही असा जो नॅरेटिव्ह करण्यात आला, त्या माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सांगू इच्छितो, होय काही समाज हे नक्की तुमच्या विरोधात होते, पण त्या समाजाचं नाव 4 अक्षरी आहे, शेतकरी. कारण हा शेतकरी कांद्यासाठी ओरडत होता, सोयाबीनसाठी रडत होता, कापसासाठी रडत होता, दुधाच्या भावांसाठी सुद्धा हा आक्रोश करतोय. आणि हाच शेतकरी नावाचा 4 अक्षरी समाज तुम्हाला महाराष्ट्र विधानसभेतून सत्तेतून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, ही सुद्धा काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणजे एकीकडे शेतमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, आणि असं असताना साहेब एक नवीन संघर्ष समोर येऊन उभा राहिलाय. नागपूर पासून गोव्याला जाणारा भक्ती मार्ग असेल किंवा आता आपल्या पुणे जिल्ह्यात नवीन जी टूम काढली ती औद्योगिक द्रुतगती मार्गाची असेल, जेव्हा एकीकडे आचारसंहिता सुरू आहे तेव्हा घाईघाईनी नोटिफिकेशन काढण्याची घाई जेव्हा सरकारकडून केली जाते तेव्हा कुठंतरी दाल में कुछ काला है की सगळी दालच काळी आहे हा प्रश्न निर्माण होतो. आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बागायती जमिनींवरून जर असे हायवे जात असतील तर त्याला प्राणपणानं विरोध करणार हे तुम्हाला आत्ताच निक्षून सांगतो. कारण एक फार मोठं उदाहरण या निवडणुकीत अयोध्येच्या निवडणुकीचं.
हे बघण्यासारखं आहे, कारण या अयोध्येच्या निवडणुकीमध्ये अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा जेव्हा पराभव झाला तेव्हा हा पराभव कशामुळे झाला, तर तोडलेल्या 2200 दुकानं, जवळपास 750 घरं जेव्हा तोडली गेली, जेव्हा रोजी रोटीवर संकट येतं, जेव्हा पोटावर लाथ मारली जाते आणि घरादारावर नांगर फिरतो, तेव्हा सर्वसामान्य जनता चिडून उठते. आणि ही वेळ आता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवून द्यायची आहे. कारण जेव्हा केंद्रातल्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होत होता, अनेक batmya आपण वाचल्या असतील. या batmya वाचत असताना काही बातमी समोर आली की बिहारमध्ये विशेष दर्जा देण्यासाठी किंवा स्पेशल पॅकेजसाठी मागणी होतीये, आंध्र प्रदेशमध्ये स्पेशल पॅकेजसाठी मागणी होती आणि त्यासाठी त्या बाजूचे घटक पक्ष जे आहेत हे काही प्रमाणात अडवून धरतायत. आणि तेव्हा खरोखर मनात आशा निर्माण झाली होती की एनडीएचे घटक पक्ष जे महाराष्ट्रातले आहेत हे नक्की महाराष्ट्रातल्या तरुणासाठी सांगतील की होय आम्ही पाठिंबा देतो, पण महाराष्ट्रातून जे उद्योगधंदे पळवून नेलेत, महाराष्ट्रातल्या तरुणांचा रोजगार जो पळवून नेलाय त्याच्याविषयी आधी शाश्वती द्या. पण असं झालं नाही. असं वाटलं होतं महायुतीतले घटक पक्ष सांगतील की होय आम्ही पाठिंबा देतो, पण तो देत असताना अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक ते आधी होण्याचे आम्हाला शब्द द्या, पण हे कुठंही झालं नाही भावांनो. आणि हे जे घडलं नाही याचा जाब आता येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला विचारायचा आहे. आणि मगाशी रोहित दादांनी साहेब जी विनंती केली हीच विनंती आपल्याला करू इच्छितो, कारण या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक ठिकाणी प्रचार करत असताना सुद्धा अनेक जण सांगण्याचा निवडून आल्यानंतर अनेक जण प्रयत्न करत होते, आम्ही आतून मदत केली, आम्ही शांत राहिलो. आणि त्यानंतर अनेक जण चर्चा करतात, पत्रकार विचारतायत घर वापसीची ज्यांची इच्छा आहे त्यांचं काय. आदरणीय साहेब, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आपल्याला सांगू इच्छितो, 10 पैकी 8 हा जो स्ट्राईक रेट आहे, 80% स्ट्राईक रेट आपल्या मार्गदर्शनाखाली जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जो मिळवलाय, हा करत असताना हा सर्वसामान्य कार्यकर्ता लढलाय आणि याच्या मेहनतीचा, याच्या निष्ठेचा आणि याच्या मनाचा या निर्णयात नक्की विचार व्हावा. जे आहे ते आपल्या हिमतीवर, आपल्या मार्गदर्शनाच्या बळावर, आपल्या उरातल्या हिमतीवर आणि आपल्या मनगटाच्या जोरावर आहे. लोकसभा तो सिर्फ झाकी है, विधानसभा अभी बाकी है. आणि हेच हा निष्ठावान कार्यकर्ता करून दाखवील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आपणा सर्वांना या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत असताना आदरणीय जयंत पाटील साहेबांनाही विनंती करू इच्छितो की गेल्या वेळी जशा शिवस्वराज्य यात्रेतून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला होता, त्याच पद्धतीनं पुन्हा हा महाराष्ट्र पिंजून काढण्यासाठी आपण मार्गदर्शन करावं आणि आदरणीय साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त किमान 85 आमदार किमान देण्याचा जो आपल्या सगळ्यांचा संकल्प आहे त्या दृष्टीनं पाऊल पुढे टाकावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.